दीड हजार रुपयाचं काय मोल समजणार? हे दीड हजाराचं मोल माझ्या सर्वसामान्य भगिनींना बहिणींना कळतंय. मी पंधरा ऑगस्टचा सण जो आपला स्वातंत्र्य दिन माझ्या बहिणींच्या सोबत संवाद साधून साजरा केला. अनेक बहिणींनी आपल्या भावना व्यक्त केल्या. अनेक बहिणी म्हणाल्या आम्हाला एक आधार मिळालाय. काही बहिणींना, काही आपल्या विधवा बहिणी होत्या, त्यांनी त्यांचं दुखडं जे आहे मांडताना चेहऱ्यावर त्यांचा आनंद पाहायला मिळाला. हे दीड हजार रुपये आम्हाला लाख मोलाचे आहेत म्हणाले. आम्ही छोटा मोठा उद्योग करतो, देवपूजेचं सामान विकतो, कोण म्हणतो बांगड्यांचा व्यवसाय करतो, कोण म्हणाली माझी बहीण साड्या आम्ही विकतो, आम्हाला हे दोन तीन महिन्याचे पैसे एकत्र करून आम्ही भांडवल वाढवू शकतो आणि भाग भांडवल वाढवून आमचा व्यवसाय वाढवू शकतो. कोणी म्हणाला आम्ही मुलासाठी काहीतरी खरेदी करू, आमच्या पतिराजासाठी खरेदी करू, सासू सासऱ्यासाठी खरेदी करू. आता माहेरला जाताना देखील जेव्हा आपल्याला काही जाताना पैसे मागण्याची वेळ येते तेव्हा माझ्या बहिणीचा पाय अडखळतो, हे देखील आपण अनुभवलंय. पण आता आपल्याला अडखळावं लागणार नाही, कुणासमोर हात पसरावे लागणार नाही. तुमच्या खात्यात तुमच्या हक्काचे पैसे जमा होणार, तुमच्या अधिकाराचे पैसे जमा होणार. आणि मी एवढंच सांगतो की आम्ही टीका आमच्यावर दररोज करतायत, शिव्या शाप रोज देतायत सरकारच्या विरोधामध्ये. जेव्हापासून सरकार स्थापन झालं तेव्हापासून सरकारच्या विरोधामध्ये आरोप प्रत्यारोप, हे सरकार पडणार, आज पडणार, उद्या पडणार, परवा पडणार. परंतु माझ्या या बहिणींच्या, या भावांच्या, भाऊ पण इकडे आहेत, या सगळ्यांच्या ज्येष्ठांच्या आशीर्वादाने सरकार टिकलं नाही, अधिक मजबूत झालं. या सरकारचं काम पाहून मोदी साहेबांचं नेतृत्व बघून अजितदादा सुद्धा आपल्या सरकार सोबत आले आणि सरकार अधिक मजबूत होत गेलं. देव पाण्यात बुडवून ठेवणाऱ्यांचा त्यांचं जे काय व्हायचं ते झालं. पण शेवटी मी एकच सांगतो की बाकी सगळं आम्ही सहन करू, परंतु आमच्यावरची टीका आम्ही सहन करू, पण माझ्या बहिणींच्या हिताच्या आड कोणी आला तर मग गाठ माझ्याशी आहे आणि माझ्या या हे व्यासपीठावर बसलेल्या भावांशी आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून या बहिणींचे भाऊ सगळे समर्थ आहेत हे आताच सांगून ठेवतो. अजितदादांनी तर मगाशी सांगितलं त्यांच्या भाषेमध्ये. आणि म्हणून बाकी कशाचा पण नाद करा, पण या विषयात नाद करायचा नाही, हे मी मुख्यमंत्री म्हणून आपल्याला सांगून ठेवतोय विरोधकांना. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, सत्ता कुणासाठी आहे? सत्ता निवडणुका तर येतात, सत्ता येते जाते, निवडणुका येतात जातात. सत्तेचा उपयोग कशासाठी? स्वतःची तिजोरी भरण्यासाठी नाही, स्वतःचा स्वार्थ जपण्यासाठी नाही, तर या राज्यातल्या सर्वसामान्य बहीण भाऊ, वरिष्ठ ज्येष्ठ सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुखाचे समाधानाचे दिवस आणण्याचा विचार करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. आणि म्हणून मी जेव्हापासून तुमचा भाऊ मुख्यमंत्री झालो त्या दिवसापासून एकही दिवस घरात बसलो नाही. आपण पाहताय आम्ही रस्त्यावर, फील्डवर सगळीकडे असतो. फक्त तोंडाला फेस येईपर्यंत कधी आम्ही बडबड केली नाही फेसबुकवरून. मी काय आज राजकारण सांगत नाही, बोलणार नाही, परंतु ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हा बाळासाहेबांनी, दिघे साहेबांनी दिलेला मूल मंत्र जो आहे जपण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि आमचं सरकार देखील समाजकारण, लोकांची सेवा करण्याचं काम करत आहे. आणि म्हणून हे कधी आम्ही सूत्र सोडणार नाही. सर्वसामान्यांसाठी या योजना राबवायच्या असतात. आणि मग मला काय मिळालं यापेक्षा मी लोकांना काय दिलं, आम्ही लोकांसाठी काय केलं, यापैकी आपलं सरकार चालवणारे लोक आम्ही आहोत. आणि म्हणून ती पोटदुखीच्या बाबतीमध्ये तर झालं, पोटदुखी झालं, डोकंदुखी झालं, आणखी काय काय झालंय, त्यांना झेंडू बाम पण कमी पडेल असं दुखणं झालेलं आहे. पण आम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. कोणी काही लोक म्हणाले इथे पैसेच मिळणार नाहीत. आता पैसे आल्यावर म्हणतात लवकर लवकर काढून घ्या. पण तुम्हाला माझ्या बहिणींना मी सांगतो, हे देणारं सरकार आहे, हे घेणारं सरकार नाही, हे देणार आहे आणि आम्ही देत राहणार. ही लेना बँक नाही, देना बँक आहे, मगाशी देवेंद्रजी देखील म्हणाले. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की ही योजना, या योजनेचे पैसे मगाशी अनेक लोकांनी हातवर केले होते. काही लोकांच्या, काही महिलांचे, माझ्या बहिणींचे हात खाली होते. तुम्हाला मी सांगतो, आता बटन दाबल्यावर तुम्ही घरी पोहोचेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले असतील. हा शब्द मुख्यमंत्र्याचा आहे, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, हा माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आहे, हा शब्द महायुती सरकारचा आहे. आणि म्हणून ज्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील त्यांच्या खात्यात देखील लवकर पैसे जमा होतील. काही लोकांचं काही अडचणी असतील, काही आधार लिंक आधार सीडिंग राहिलं असेल त्यांना देखील पैसे मिळतील. एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत आहे, परंतु एकतीस ऑगस्ट पर्यंत काय अडचण आली आणि सप्टेंबर महिन्यात जरी तुम्ही फॉर्म भरले तरी सुद्धा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तीन महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील याचा विश्वास आपण बाळगा. आता रक्षाबंधन किंवा भाऊबीजेलाच ओवाळणी मिळणार नाही, तर दर महिन्याला दीड हजार रुपयांचा माहेरचा आहेर तुम्हाला मिळणार आहे. हा विश्वास या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो. आणि म्हणून मी मगाशी देखील म्हणालो की दीड हजार रुपये मला पंधरा ऑगस्टच्या दिवशी पण काही माझ्या बहिणींनी भावना व्यक्त केल्या. काय त्यांचा ज्या काय भावना व्यक्त करत असताना त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंदही होता, डोळ्यात अश्रू देखील पाहिले. आणि म्हणून विरोधकांसाठी दीड हजाराची रक्कम किरकोळ असेल, कारण त्यांना गरिबीशी काय देणं घेणं नाही, गरिबीचे चटके त्यांनी सोसलेले नाहीत. हम दो हमारो दो एवढंच ज्यांना कळतं त्यांना दीड हजाराची काय किंमत कळणार नाही. पण माझ्या बहिणींनो, या दीड हजार रुपयांची किंमत काय असते तुम्हाला माहीत आहे. आणि मी आपल्याला सांगतो, मलाही माहीत आहे. मी देखील एक शेतकरी कुटुंबातून आलोय, सर्वसामान्य परिवारातून मी आलो आहे. मी पाहिलंय माझी आई कशी कसरत करायची, घर चालवताना, महिन्याचं नियोजन करताना ते मी पाहिलेलं आहे. आणि आज ज्या काय हाल अपेष्टा आई बाबांनी माझ्या सोसल्या त्याचा साक्षीदार मी आहे. आणि मेहनत दिवसभर केल्यानंतर काहीतरी मिळायचं आणि त्यानंतर उपजीविका चालायची. हे पैसे जे आहेत हे पैसे कसे वापरले जायचे, भावंडांना कसं सांभाळायचं आणि त्यासाठी छोट्या छोट्या मोठ्या गोष्टींना आपल्याला मन कसं मारावं लागायचं हे देखील मी माझ्या आईला पाहिलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या वेळेस माझी पत्नी आली, आई आणि पत्नी जेव्हा घर चालवत होते त्याही वेळेस मी पाहिलं की घरकाम करत असताना काही कंपनीचं काम देखील, टूथपेस्टचे बॉक्स देखील बनवण्याचं काम आमच्या घरी चालायचं, आम्ही तेही पाहिलंय. परंतु खऱ्या अर्थाने मला आज याचं समाधान आहे की आनंद आहे. आम्ही अशा परिस्थितीतून, आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला नाही आलो, संघर्ष करून आलो, गोर गरिबीतून आलो, गरिबीचे चटके सोसलेले आहेत, गरिबी पाहिलेली आहे. पण आज मला आनंद आहे की या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझे दोन्ही उपमुख्यमंत्री साथीला आहेत आणि या सर्व मंत्रिमंडळाच्या साथीने ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू करू शकलो, याचं मला समाधान, आनंद आहे. याच्यापेक्षा दुसरा आनंद नाही आहे. जेव्हा मी मुख्यमंत्री झालो तेव्हा जेवढा आनंद होता त्यापेक्षा कितीतरी पटीने आनंद आज मला होतोय, कारण माझ्या लाखो करोडो महिला भगिनी यांच्या खात्यात पैसे जात आहेत. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढं सांगतो, मी काल माहिती घेतली, काही बहिणी बहिणींच्या खात्यात शंभर दीडशे रुपये होते, काही बहिणी बहिणींच्या खात्यात एक रुपया होता. आता हे तीन हजार मिळाल्यामुळे तीन हजार एक रुपया एवढी मोठी रक्कम त्यांच्या खात्यात जमा झाली. हे समाधान आहे, हे समाधान आहे. आणि म्हणून स्त्री, आई, बहीण स्वतःसाठी जगत नसते, दुसऱ्यासाठी जगत असते, आपल्या परिवारासाठी जगत असते. त्यागाचं प्रतीक आहे, त्यागाचं मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि म्हणून लेकरानं म्हटलं भूक लागली तर ती स्वतःच्या ताटातली भाकरी त्याच्या ताटात टाकते आणि तांब्याभर पाणी पिऊन स्वतःची भूक मारते. हे आईचं काम आहे, हे माझ्या बहिणीचं काम आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की अनेक प्रसंग आयुष्यामध्ये, जीवनामध्ये प्रत्येकाच्या आले असतील आणि म्हणून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आता काही लोक म्हणतात की आम्ही असं करू तसं करू. अरे पन्नास साठ वर्ष तुमचं सरकार होतं, एक रुपया तरी बहिणीच्या खात्यात टाकला? अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, एक रुपया तरी तुम्ही टाकला बहिणीच्या खात्यावर? आज राजीव गांधी म्हणत होते, त्यांनी मी नाही म्हणत, आज तीन हजार रुपये थेट तुमच्या खात्यात जमा होतात, मध्ये अडता नाही, एजंट नाही, बिचौलिया नाही, कोणी नाही. हे काँग्रेसचं सरकार असतं तर तुमच्या खात्यात पंधरा टक्के फक्त आले असते, म्हणजे साडेचारशे रुपये. हे मी नाही म्हणत, राजीव गांधी म्हणाले एक रुपया जर दिला तर पैसेवटच्या माणसापर्यंत पंधरा पैसे पोचतात, परंतु आमच्याकडे मोदी साहेबांनी डीबीटी केलं, आम्ही पण डीबीटी केलं, पूर्ण तीन हजार रुपये तुमच्या खात्यात आज जमा होतात, याचा आनंद आहे. आणि म्हणूनच कट, कमिशन आणि करप्शन हे जे काय संस्कृती आहे, ही संस्कृती महायुतीची नाही आहे. आणि म्हणून शंभर टक्के रक्कम ही तुमच्या खात्यात जमा होईल, एवढंच मी या प्रसंगी आपल्याला सांगतो.
मी एवढंच सांगतो, देव मंदिरात नाही, देव देवाऱ्यात नाही, देव माणसातच आहे, यावर माझा विश्वास आहे. आणि म्हणून माणसाने माणसासारखं वागलं पाहिजे. द्यायची दानत असेल तर पैसे कुठून येण्याचा प्रश्नच नाही आहे. आणि म्हणून आमच्याकडे नियत आहे, देण्याची दानत आहे, आणि म्हणूनच ही योजना आम्ही ही पुढे नेतोय. संत तुकडोजी महाराज म्हणाले, मनी नाही भाव मने देवा मला पाव, देवा अशाना भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. हे देखील मी या ठिकाणी सांगतो. मनात भाव पाहिजे, मनात प्रेम पाहिजे, तर सगळं करता येतं. आणि म्हणूनच तुम्हाला काही दीड शाने कोणी असतील सावत्र भाऊ, त्यांच्याकडे काही लक्ष देऊ नका. तुम्हाला एवढंच सांगतो, मी मगाशी म्हटलं की आपण आपल्या कामावर फोकस ठेवूया. ज्यांनी कुठे कुठे कोविडमध्ये देखील सोडलं नाही, तुमच्या पुण्यात देखील कोविड सेंटर उभं केलं, खोटे पेशंट दाखवले, खोटे डॉक्टर दाखवले, रुग्णांच्या तोंडची खिचडी पळवली. त्यांना तुमच्या तोंडचा घास हिरवायचा होता, तुमच्या तोंडचा घास हिरावून न्यायचा होता, म्हणून कोर्टात गेले. तुम्हाला मी सांगतो, आनंदाचा शिदा दिवाळी, दसरा, गणपतीला आपण देतो, रवा, मैदा, साखर, तेल, डाळ, काय मोठं देतो आम्ही. त्याच्या विरोधात पण कोर्टात गेले. म्हणजे कुठं फेडणारे पाप. आणि म्हणून अशा लोकांना आपल्याला त्यांची जागा दाखवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत. आपल्याला मी एवढंच सांगतो, मगाशी अजितदादांनी देखील म्हटलेलं आहे, अजितदादा जे काय रोकटोक सांगत असतात, मी आपल्याला सांगतो, तुम्हाला आता आम्ही दीड हजार रुपये देतोय महिन्याला, भाऊबीज वर्षाला अठरा हजार रुपये. ही योजना अशीच चालत राहणार आहे. उद्या सरकारची ताकद वाढली, तुम्ही सरकारला आशीर्वाद दिले, सरकारची ताकद वाढली तर दीड हजाराचे पावणे दोन हजार होतील, पावणे दोन हजाराचे दोन हजार होतील. तुम्हाला सांगतो, तुम्ही बळ दिलं अडीच हजार होतील. आणि त्याही पेक्षा दादा तुम्ही बरोबर त्यांना सांगा, बरोबर हिशोब पैशाचा मॅट्रिक, मला काय मला सांगायचं आणि तुमच्याकडून करून घ्यायचं आहे. अडीच हजाराचे तीन हजार होतील. आणि सरकारची ताकद वाढली, आर्थिक बळ, कारण हे सरकार आपलं मजबूत सरकार आहे. आणि आम्हाला तुम्हाला देताना तीन हजारापेक्षाही जास्त देण्याची ताकद आली तर तुम्हाला देताना आम्ही कधी हात आखडता घेणार नाही.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, शेवटी सरकार हे तुमचं आहे. आज देण्याची नियत लागते, देण्याची दानत लागते, ती आमच्या सरकारकडे आहे, ती आम्ही दाखवलेली आहे. आणि म्हणून आपल्यासाठी जेव्हा जेव्हा जे जे काही करता येण्याची संधी आणि भाग्य मिळेल, आम्ही कधी मागे वळणार नाही, एवढंच आपल्याला सांगतो. आणि माझ्या भावांना देखील सांगतो, माझे भाऊ जे लाडके भाऊ आहेत, मला वाटले लाडक्या बहिणीच्या खाली ते जे काही लपून घेतली गेली स्कीम लाडक्या भावाची, पण त्याच्यावर पण काम चालू आहे. त्याच्यावर पण अनेक आपल्या लाडक्या भावांना आणि त्याच्यामध्ये छोट्या बहिणी पण आहेत, त्यांना देखील अप्रेंटिसशिपचे अपॉइंटमेंट लेटर सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये, ही देशातलं पहिलं राज्य आहे अशा प्रकारची योजना राबवणार. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला एवढंच सांगतो, आमच्या बहिणींना लखपती झालेला आम्हाला पाहायचा, हीच हेच आमचं स्वप्न आहे. मोदीजींची एक लखपती दिदी योजना आहे आणि राज्यात देखील आपल्याला स्वतःच्या पायावर उभं करण्याचं, आपल्याला सक्षम करण्याचं, आपल्याला आत्मनिर्भर करण्याचं आणि आपल्याला आत्मसन्मान मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आणि म्हणून पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची विरोधकांना वाटते भीती, माझ्या बहिणींनो काळजी करू नका, तुमच्या सोबत आहे महायुती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, तुमच्यासारखा भाऊ आम्हाला मिळालेला आहेच, त्यामुळे वेगळी विनंती किंवा प्रार्थना काय करणार, पण तुमच्यासारखे बंधू प्रत्येक राज्याला मिळोत एवढीच आज मी इथे आशा व्यक्त करते. आणि आजच्या कार्यक्रमाचं आणि रक्षाबंधनाचं औचित्य साधून सर्वप्रथम एक ध्वनिचित्रफीत बघूया आणि त्यानंतर रक्षाबंधन आणि आजचा कार्यक्रम हा आनंद सोहळा साजरा करूया. मी सगळ्यांना बसण्याची विनंती करते, अजूनही आपला कार्यक्रम संपलेला नाहीये.
राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे राज्याच्या पालनकर्त्यांच्या भूमिकेत असतात. या योजनेच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या समस्त बहिणींचे भाऊ या भूमिकेतून ते समोर आले आहेत, त्यामुळे प्रातिनिधिक स्वरूपात त्यांचं इथे औक्षण केलं जात आहे.
दादा, या दोन राख्या द्या ना.
आ तुला एकच भाऊ आहे की, मग दोन दोन राख्या कशाला घेती?
अगं, एक राखी माझ्या भावासाठी आणि दुसरी राखी आपल्या वाणी लाखो
कार्यक्रम अजून बाकी आहे, आपण कृपया स्थानापन्न व्हावं.
मी सगळ्या भगिनींना इकडेच थांबण्याची विनंती करते.
बहिणींसाठी लाडकी बहीण योजना सुरू करणाऱ्या आपल्या महाराष्ट्र सरकारसाठी.
या योजनेचा भव्यदिव्य शुभारंभ अजून बाकी
सरकारसाठी राखी आणि ती कशाला?
अगं, आपल्या महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली.
आहे, कोणीही जागा सोडू नये.
त्यामध्ये वय वर्ष एकवीस ते पासष्ट मधील महिलांना आर्थिक समृद्ध करण्यासाठी त्यांच्या खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा होत आहेत.
खरंच?
हा, अगं मी बी अर्ज केलाय, मला पण पैसे मिळाले. तू पण अर्ज कर, योजनेचा लाभ घे. हा, अगं तिकडे कुठे चालली?
योजनेचा फॉर्म भरायला. आणि दादा, मला अजून एक राखी द्या आपल्या महाराष्ट्र सरकारसाठी.
हा?
प्रातिनिधिक स्वरूपात
भगिनींच्या संसारासाठी भरभक्कम आधार, पाठीशी उभे राहिले महाराष्ट्र सरकार.
रक्षाबंधनाचा कार्यक्रम इथे पार पडतोय आणि स्मार्ट कार्डचं वितरण सुद्धा इकडे होत आहे. लवकरच सगळ्याच बहिणींच्या खात्यामध्ये रोख रक्कम येणार आहेच.
ऑलरेडी यायला सुरुवात झालेली आहे आणि यानंतर आज भव्य दिव्य निधी वाटपाचा शुभारंभ या ठिकाणी या मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे आपण आपापल्या जागांवरच बसावं अशी आपल्याला विनंती. औक्षण झाल्यानंतर भावानं बहिणीला ओवाळणी दिली नाही तर नवलच. स्मार्ट कार्डचं वितरण प्रातिनिधिक स्वरूपात या सगळ्या भगिनींना या भावांच्या हस्ते केलं जात आहे. त्यांना स्मार्ट कार्ड ओवाळणी स्वरूपात दिले जात आहेत. स्मार्ट कार्ड आणि चेकची प्रतिकृती प्रातिनिधिक स्वरूपात इथे लाडक्या बहिणींना दिली जाते.
एक युनिक कोड आहे. तो युनिक कोड असा आहे की सगळ्या महिलांच्या योजना फ्युचरमध्ये त्याच्याशी इंटिग्रेट होणार.
त्या स्मार्ट कार्डमध्ये एक युनिक कोड आहे आणि त्या युनिक कोडद्वारे महिलांच्या बाबतीमध्ये ज्या ज्या योजना सरकार सांगणार आहे त्या सगळ्याची माहिती सर्व महिलांना मिळू शकणार आहे.
आणि यानंतर मी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांना विनंती करतो की आपण सभा मंडपाच्या मध्यभागी येऊन या योजनेचा अर्थात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय शुभारंभ करावा. एका अनोख्या पद्धतीनं हा सोहळा इथे संपन्न होणार आहे. मी सगळ्यांना विनंती करतो आपण आपापल्या जागांवरूनच ही गोष्ट बघावी आणि हा शुभारंभ होत असताना आपल्या मोबाईलचे टॉर्च ऑन करून एका अनोख्या स्वरूपात इथे आपण रोषणाई करण्याचा प्रयत्न करूया. माननीय मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री सभा मंडपाच्या मध्यभागी जाऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ या ठिकाणी करतायत. त्याचबरोबर अदिती तटकरे आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ साहेब सुद्धा त्यांच्याबरोबर आहेत. सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होतोय. मी सगळ्यांना विनंती करतो की आपण आपल्या मोबाईलचे टॉर्च ऑन करून अनोखी रोषणाई करून या ठिकाणी या शुभारंभामध्ये सहभागी व्हावं. चला सगळे तयार आहात? मगाशी आल्या आल्या आपल्या मैत्रिणींचा जेवढा आवाज होता आता जरा कमी झालाय. सगळ्या तयार आहात? अजून जोरात आला पाहिजे आवाज. चला सगळे तयार आहात? करायचा शुभारंभ? चला तर मग या शुभारंभासाठी काउंटडाऊन आपण सुरू करूया.
Nine, eight, Seven, six, five,
six, five, सगळ्यांनी आमच्या सोबत.
Four, three, two, one.
three, one, zero.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण राज्यस्तरीय शुभारंभ कार्यक्रम महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत संपन्न झालाय.
यापुढे सगळ्या बहिणीच्या चेहऱ्यावरती असाच आनंद असणार आहे आणि ते टिकवण्याचं काम सगळ्या बहिणी करतील याची आम्हाला खात्री आहे.
माहेराची खुण गाठ ही, आहेराची दिली भेट ही, ताई मिळणार आता तुला तुझ्या खात्यावर थेट ही. भरारीला तुझ्या मिळाली वाट ही, नारी शक्तीला नवी प्रेरणा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अरे आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. संसाराची आता चिंता मिटू दे, चेहऱ्यावरी तुझ्या हसू फुटू दे, निर्धाराने चाल तुझी वाट तू, जीवनात आनंदाची लहर उठू दे.
यानंतर महिला व बाल विकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव यांना विनंती करतो की आपण आभार प्रदर्शन
आता येतील सुखाचे दिस, नको होऊस मनी उदास, आहे सरकार पाठी तुझ्या आहे, जनकल्याणाचा आहे ध्यास. मिळतील आता तुला सुखाचे दोन घास, तुझ्या जगण्याला मिळेल चालना. हो. आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
हे आली रे आली लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
आणि यानंतर आभार प्रदर्शन करण्यासाठी मी डॉक्टर अनुप कुमार यादव यांना मंचावरती येण्याची विनंती करते.
डॉक्टर अनुप कुमार यादव, सचिव, महिला व बाल कल्याण विभाग.
महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या राज्यस्तरीय शुभारंभ प्रसंगी माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय केंद्रीय राज्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस सर, या योजनेची यशस्वीरित्या सुरुवात केल्याबद्दल मी आपले.